भारतातल्या छत्तीस एक्सपर्टमध्ये मोरारजी देसाई योग इन्स्टिट्यूटमधून जेव्हा मला एकवीस जूनसाठी मंत्रालयात आमंत्रण आलं होतं, तेव्हा मी खूप उत्सुक झाली होती की ही माझी फर्स्ट फ्लाईट असणार आहे आणि मी पहिल्यांदाच, अगदी पहिल्यांदाच विमानाने प्रवास करणार होती. मला खूप एक्साइटमेंट होती की खरंच मंत्रालयात काय असणार आहे, कसं असणार आहे तिथे. तर मी माझ्या पतिदेवांसोबत गेली आणि रात्रीला बघितलं विमानातून असं दिसत होतं सर्व. तर दिल्लीला आल्यानंतर आम्ही हॉटेल सम्राटमध्ये आम्हाला जेवढे छत्तीस एक्सपर्ट भारतातून बोलवले होते त्यांचं अकमडेशन हॉटेल सम्राटमध्ये होतं आणि फाईव्ह स्टार हॉटेल, खूप सुंदर असं व्यवस्था केलेली होती. रात्री आम्ही जवळपास दोन वाजता तिथे पोचलो, म्हणजे सकाळच पहाटेचीच वेळ होणार होती. खूप आनंद झाला होता. मी तर बघत होती की किती मोठं आणि भव्य असं हे हॉटेल होतं. सगळे छत्तीस एक्सपर्ट इथेच थांबले होते. मी बघत होती. आम्हाला दुसऱ्या दिवशी जे जिथे ब्रेकफास्ट करायचं होतं तिथे ब्रेकफास्टला गेलो आणि त्यानंतर ब्रेकफास्टनंतर आम्ही हॉटेलमध्ये थोडा व्हिडिओज घेतले, फोटोज घेतले, बघत होतो की हॉटेल इतकं मोठं आहे. त्यानंतर आम्हाला सुषमा स्वराज भवनला, जिथे की आमची बैठक होती, तिथे गाडीने आम्ही तिथे गेलो आणि खूप मोठा भव्य असा आंतरमंत्रालयी मीटिंगचा हा हॉल आहे, जिथे माझ्या नावासमोर मी बसली होती आणि आमचं डिस्कशन तिथे छत्तीस एक्सपर्टचं चाललेलं की काय होणार आहे एकवीस जूनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये काय सेलिब्रेशन, कारण एक दशक पूर्ण झालं होतं. तर डॉक्टर भारत भूषण त्यांच्यासोबत भेटले. हंसाजी जयदेवा, ज्या सह्याद्रीवर मी नेहमी बघत होती आरोग्य टिप्ससाठी. नंतर बाहेर आलो, रिटर्न जर्नी माझी आणि परत आम्ही आमच्या वाशिम.